आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
दुग्ध व्यवसायामुळे ग्रामीण भागाचा आर्थिक स्तर उंचावण्यास मदत झाली असून जातिवंत जनावरांची जोपासना आणि शुद्ध प्रतीचे दूध यामुळे ग्रामीण भागात गोकुळच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय चांगलाच विस्तारलेला आहे. गोकुळमुळे एक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय करण्याकडे ग्रामीण भागातील तरुणांचा कल वाढण्यास मदत झाली आहे. तसेच गोकुळ दूध संघाचे पाठबळ, अनुदान योजना, सेवा सुविधा यामुळे अनेकांनी दुग्ध व्यवसायात प्रवेश केलेला असून अनेक तरुणांच्या आर्थिक उन्नतीसाठी दुग्ध व्यवसाय हा दिशादर्शक ठरू शकतो, असे मत गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केले. ते शिरोळ तालुक्यातील हेरवाड या गावातील श्री संतुबाई सहकारी दूध संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या परराज्यातून जातिवंत म्हशी खरेदी केलेल्या दूध उत्पादकांच्या सत्कार कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. श्री डोंगळे म्हणाले की गोकुळच्या म्हैस दूध वाढ कृती कार्यक्रमांतर्गत श्री संतुबाई दूध संस्थेच्या दूध उत्पादकांनी हरियाणा राज्यातून मुर्रा जातीच्या अठ्ठावन्न म्हशी खरेदी केल्या. ही निश्चितच अभिमानाची गोष्ट असून गोकुळच्या विविध योजनांचा जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी लाभ घेऊन म्हैस दूध संकलन वाढीसाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन श्री डोंगळे यांनी केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते श्री संतुबाई सहकारी दूध संस्थेचे दूध उत्पादक किसन माळी, बजरंग बरगाले, शकील जमादार, दिलीप माळी, दिनकर माळी, विजय पाटील, अरविंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित दूध संस्थेचे चेअरमन बाळासाहेब माळी व संस्थेचे पदाधिकारी तसेच गोकुळचे दूध संकलन अधिकारी अशोक पाटील, सुहास डोंगळे, राहुल राजमाने, अनिल पाटील आदी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, शिरोळ.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.